Good morning. एवढ्या सकाळ सकाळी आम्ही कुठे चाललो असेल गेस करा. ॲज युजल आम्ही चाललो आहे कोल्हापूरला आणि ज्या कारणासाठी चाललो आहे ते तुम्हाला पुढे कळेलच का चाललो आहे ते आम्ही कोल्हापूरला. नंगू पंगू बिओम आम्ही फायनली पोचलो आहे कोल्हापूरमध्ये. पप्पा आले होते घ्यायला, इथे आम्ही बाहेर बसलो जरासं. आणि जाऊ दे, आम्ही जाणार आहे आता पियूचं ॲडमिशन करायला. बेळगावचं कॅन्सल करून कोल्हापूरमध्ये. चला बघूया आता काय काय होतं. येऊन आम्ही नाश्ता केला, मस्त उपीट केलेलं खाल्लंय. आता आम्ही आवरून जातो स्कूलमध्ये. बाहेर थोडा थोडा बारीक पाऊस पडायला लागला, दिसत नाहीये फोनमध्ये. सरलो बाय. चला आता चाललो स्कूलकडे. प्रियांका दिला इथे सोडलो हॉस्पिटलमध्ये त्यांच्या, आणि आम्ही तिथे चाललोय जिथे पितळी गणपतीचं मंदिर आहे. पियू आता चाललीस?
तुला पाणी घेतलंस काय?
घेतलंय वॉटर पाणी. इथे RTO ऑफिसला सगळे डॉक्युमेंट्स झेरॉक्स काढून घेतो. फोटो पण काढायचे. हे सगळे झेरॉक्स काढून घेतलोय आम्ही.
मॅडम.
हा मॅडम काय
मामा
इथे ट्रॉफी घेऊन उभारले आणि आजोबाला म्हणते फोटो काढा. आम्ही इथे फॉर्म भरून झालेले पीव्हीचे डॉक्युमेंट सगळे. हे बघा, क्लास बघायला चाललोय आम्ही आता. इथे भरपूर मोठे इथे सायबर कॉलेज आहे आणि भरपूर मोठं स्कूल आहे. फायनली पीयूचं ॲडमिशन डन झालेलं आहे. 11th पासून स्कूल स्टार्ट होणार आहे आता.
9 पासून ना?
नाही, 11th पासून स्टार्ट होणार आहे. 10thला तिचे बुक्स आणि 10thला नाही, 28ला बुक्स आणि काय हे हां युनिफॉर्म आणि बॅग वगैरे घ्यायला यायला सांगितलं.
ड्रेस.
युनिफॉर्मचं वेगळीकडे, इकडे बुक्स घ्यायला 28 तारखेला लास्ट डेट. पिहू शूज काढ बाळ. वाव पिहू, पिहूचं स्कूल कसं आहे पिहू स्कूल आवडलं तुला? बघ खेळणी वगैरे केवढी आहेत. हे बघ इकडे गाडी, हे बघ, हे चढायचं ह्याच्यावर असं. हे इथं बघ ये पिहू, हे बघ किती छान आहे इकडे.
ये बघत बघत जायचं.
वा, हे बघ पिहू, अगं हे बघ तरी बघ, हे बघ
काय ते?
स्कूल कसलं छान आहे बघ. हे सगळं गेम्स आहेत बघ इथे सगळे.
नाही रे. अरे
बाबा, हे बघ,
तुला माहित नाही आपण काय करायचं.
हे खेळायचं आणि
हा, ते जोडायचं असते ते.
हे हे ना, हे घालायचं ते
येलो कलर आहे ना तो गॉगल.
हो. येलो.
अरे बघ, माझं लक्ष नाही, ही शाणी केवढी हुशार आहे, उलट होत ते नीट घातली.
आणि हे घालायचं, इथं ठेवायचं.
हा, ते आता फक्त बघायचं पिल्लू. हा, ते तिथे ठेवून नंतर तू जेव्हा स्कूलला येतस तेव्हा तेच करत बस.
खेळायची.
ते उलट होतच, आपलं पण सरळ घातली.
इथं,
तू स्कूलला आल्यावर सगळं करत बस पिहू.
इथं,
हम्म.
इथं,
हम्म.
चल की अजून दुसरे बघ, चल गेम्स पिहू.
हे इथं आणि कुठं याला लावायला
हम्म.
अजून एक नाहीये सर्कल.
पडलंय पिलू ते.
पडले.
हम्म.
खूप खुश झाली आहे स्कूल. पी नाही, आता काढायचे नाहीत पिहू, ठेव ते इकडे. बघायला आलेस ना तू, फक्त बघायचं आता. बघ इकडे सगळं केवढं भारी भारी आहे.
ये इकडे.
ये ए बघ, हे बघा. ओ याला आम्ही कधी स्कूलला असल्या आलं आमच्या स्कूलमध्ये खाली बाग,
आम्ही तिकडे नेत होतो.
आमच्या वेळेस असलं स्कूल बघायला तिकडे गेलं पाहिजे. आम्ही असं, तुम्ही तरी गेलाय काय हो? असे खाली बाकडे घातलेले असायचे, त्याच्यावर बघायचं. हे बघा पिहू, पिहू तर काय स्कूलमध्ये दिवसभर बसेल, ही घरलाच येणार नाही.
की
आमच्या वेळेस असं असतं तर वय मी घरलाच गेलो नसतो, इथंच राहिलो असतो. हे बुक्स आहेत, कॉमिक्स मस्त आहे रे, वर्थ it आहे ॲक्च्युली.
बुक्स पण चांगले आहेत नाही.
अजून तिकडे बाकीचं राहिले, दाखवतो चला तुम्हाला. तुम्ही गेलता काय अशा शाळेला कधी?
आणि खाली बसून यायचं होतो आम्ही.
खाली बाकड्यावर, ते बी आणि कोण नसलेलं बघून जमिनीवर जमिनीवर बसत होते हे.
बाकडं नाही आहे मग.
हे अजून भरपूर मोठं आहे, भरपूर मस्त आहे. मला ह्यांनी सांगत होते फोनवर, खरं मला पटतच नव्हतं. फॅमिली कॉर्नर.
ते सगळं म्हणतात, ते सगळं जाऊ दे, स्कूल कुठे आहे म्हणतात.
अगं हेच स्कूल आहे. पिहू पिहू विचारायला लागले स्कूल कुठे. पिहू हेच स्कूल आहे.
हे बघ, हा मोठा बॉल घ्यायचा आणि घालायचा त्याच्यात.
हे बघ आता मी कसं अजून एक घेतो.
हे बघ, हे रिंग घालायचं बघ पिहू, इथे रिंग घालायचं. ते बॉल इकडे ठेव, ते नाही टाकायचे इथे बॉल. अबे पिहू, ह्याच्या खालून जायचं असं, ह्याच्या खालून वाकून जा. ये,
हे करतो.
त्याच्यात जम्प करून जायचं आहे. आता असं जम्प करायचं पिहू, पिहू.
हा. मला इकडं येत आहे.
हा करायला येतंय. हा हा, येस. <laughs> दमली दमल्या. येस. आता ह्याच्यात असं करायचं, हे असं असतं की नाही, असं करायचं.
सांगायला
हा कसं करायचं? फिरे ना की तू कंबर फिरवायचं असते त्याला, तू कंबर फिरवायचं त्याला.
हा?
झालं. पिहू दहावीला गेली तरी म्हणणार मी इथंच बसतो.
त्या साईडला बघायचं अजून. ती इकडे कम पिलो
अगं इकडे ये पिहू, अजून तिकडे बघायचंय. पिहू संपलं नाही अजून, ये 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 ये, अजून नाही ये.
नाही संपला अजून आहे.
हे बघितलीस हे काय काय?
हा. ह्याच्यावर उभी जायचं.
हा त्यातून जायचंय. बघ की गुंड्याला बी आणून सोडलं तरी चालतं इकडे. 40,000 भरायला पाहिजे.
आणि
होय हो. ए आता तिकडे बघूया, चल पलीकडं.
गुंडाळा लागला. ती ती ते राहू दे, नंतर खेळूया. ये
नाही, हे केलेलं.
हे आता खेळायचं नाही, घरी जाऊया म्हणालीस मगासपासून.
पिलू जायचं आहे ना घरला, जायचं आहे ना तुला?
आणि
नाही, मला घरला नाही जायचं.
आता मला घरला नाही जायचं. बघा हो, ही घरला नाही जायचं. पिहू फ्री.
बघ तिकडे खेळता जे आहेत ना सेफ्टी.
हा हे भारी आहे, हे असं मऊ मऊ आहे, असं पडलं तरी लागणार नाही.
आणि मी इकडे आहे.
ए तू आणि मी
हे कुठं?
मस्त आहे हे सगळं.
ते हे बघ.
वाळूत आता जायचं नाही.
माती खेळायला पण त्यांनी केलं.
भारी आहे ना हे माती सुद्धा खेळायला आहे मुलांना. सँड मध्ये आहे, जम्पिंग मध्ये आहे म्हणे. पाणी पूल पण आहे इथे, जे स्कूल सुरू झाल्यावर चालू करतील. वॉकर.
व्योम पण बसेल स्कूलमध्ये, घरलाच येणार नाही, जेवत नाही तर एक टाइम दोन टाइम. ए पिहू पिहू वाळूत आता जायचं नाही, आता नाही जायचं वाळूत, चल. ओरडतात टीचर देते. घरी नको, मगासपासून घरी चल म्हणाल तेच की. उतर ग ए, आता नाही, तू स्कूल स्टार्ट झाल्यावर यायचं, सगळं करायला ते. पाय झाड पाय झाड पाय झाड. घरी नको, मगासपासून ओरडायला घरी जाऊया, उचलून घेते.
पिलू इथं बघ.
हे बघू, ह्याच्यावर चढ, ह्याच्यावर व्योम चढेल ह्याच्यावर.
पिलू
असं खालून करायचं म्हणजे कळत नाही. पिहू केवढी अगं हे बास चला पिहू पिहू चला चला बास चला. मगासपासून घरी जाव्या घरी जाव्या लागलेली आणि आता घरला येत नाही म्हणे. ए चला चला, ए चला पिहू, मामाचं काम आहे चला.
पिलू आधी तिकडे राहिले की अजून ती बघायला नाही तू, ते वॉटरचं हे बघायला नाही तू, पाण्याचं
अजून एक तिकडे चल चल चल, बाहेर बाहेर बाहेर. हे बघा.
काय ते कुठलं पाणी?
हे दाखवतो, बघायलाच नाही. जा कुठल्या पण
पिहू तू बस. अगं गुंडूला पण घेऊन यायचं की व्योमला, व्योमला घेऊन यायचं. चला तर जाऊया घरला.
घराला नको.
ए घरला नको, ए घरी जायचं उद्या. तुझं स्कूल चालू झाल्यावर ये की, इथंच राहणार आहेस का आता? झाला घरला आत पळायला लागल्या, उचलून वडून आणलं तरी येईना पिहू.
लॉन मध्ये खेळायला. सांगितलं नाही, सांगितलं ऐका जरा.
पिहू स्कूल चालू झाल्यावर यायचं ग, तुला दाखवलं फक्त.
युनिफॉर्म कोण येतं?
ही भारी मजा.
ड्रेस ड्रेस, अरे ड्रेस आणून चल.
पिहू ए पिहू चल चल. पिहू यायला नाही, यायला नाही म्हणा लागलं स्कूल मधून, इथंच राहणार म्हणे ती.
मॅडमला सांग, मॅडमला
चला स्कूल तर बघितलं आम्ही. अगं पिहू शूज घाल, शूज घाल. होय. आम्हाला असल्या स्कूलला लावलं असतं तर कुठं लावलं नसतं. आता काय ते सरकारी शाळेत शिकून एवढी नाटके मारत.
आम्ही स्विमिंग पूल कुठं जातो माहिती?
असं आमचं स्कूल चांगलंच होतं बाय the way.
Hello, कुठं आहे?
नदीवर, विहिरीवर.
मामा, मला शौर्यपेक्षा स्विमिंगचे ड्रेस आणायचा आहे.
कोण काय ओळखत नाही.
शौर्यसारखं.
हा.
हा पिलो, आज पिहूला स्विमिंग शिकवायचं आहे तिथे लक्षात ठेव.
चला we are going.
पण ते ना
जाता जाता स्टॉप नेहमीचा खायला घ्यायचा. आलोय घरापाजवळ आम्ही.
संध्याकाळचे आता 4:30 वाजलेत. पप्पा जाऊन रिक्षात बसलेत आणि आम्ही हसायला येऊन आता बेळगावला रिटर्न जायसाठी बाहेर पडणार तवर मोठा पाऊस आलेला आहे आणि पप्पा वाट बघत बसले जाऊन रिक्षात. आणि हा काय करायला इकडे? व्योम, काय करायलास तू? केवढा मोठा पाऊस आलाय, दिसे ना ह्याच्यामध्ये असलं. बघा तिथे पप्पा रिक्षात बसला एकटे उगाचच. फायनली पिहूचं ऍडमिशन झालेलं आहे कोल्हापूर मधल्या शाळेत.
पाऊस हो रही है.
गुंड्या, अंधार झाला सगळं बाहेर, पाऊस. पटकन लवकर जायचं म्हणलं तर. कुणीकडे चाललो आपण? एक तास वेट करून बस भेटले ना. रेनी.